तर मित्रांनो, फायनली आपण धबधब्याजवळ पोहोचलोय. अतिशय जबरदस्त असा सीन आहे. सांगली जिल्ह्यात असं ठिकाण कदाचित दुसरं नसणारच आहे शंभर टक्के.
या ठिकाणी हा डोंगर जर वरून बघितला तर घोड्याच्या नालाकृती भागासारखा दिसतो.
जर तुम्ही बघितला तर खालच्या बाजूला सेम टू सेम आपल्याला अमेझॉनच्या जंगलात जो सीन असतोय तो आपल्याला बघायला मिळतोय. तर मित्रांनो, आज आपण आलोय अ, सांगली जिल्ह्यातला हा एकमेव असणारा अ, प्रचंड मोठा धबधबा. तर अ, हा धबधबा फक्त पावसाळ्यात असतो आणि हे नेमकं कोणतं ठिकाण आहे तर ते ठिकाण वगैरे मी तुम्हाला सगळं गुगल मॅपच्या लिंक मार्फत प्रोव्हाइड करीन. हे अशा पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यात असणारा हा धबधबा या ठिकाणी आता आपण चाललोय. चला तर नेमकं आपल्याला कसं जावं लागतं हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, जिथं आपण गाडी पार्क करतोय तिथून साधारण दीड किलोमीटर हे अंतर असं च- पायी चालत जावं लागतं. अतिशय निसर्गरम्य अशा जंगलातनं ही वाट आहे. या ठिकाणी लोकांचा अजून ओढा वाढलेला नाही आहे, कारण एवढं लोकांना ह्याबद्दल माहिती नाही आहे. काही अंतर पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे तलाव दिसतं. या तलावाच्या कडेने अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे. काही ठिकाणी एकदम वाट छोटी आहे, बघू शकतो आपण. मित्रांनो, काही अंतरावर धबधब्याचा आवाज यायला लागलाय, त्या दिशेने आपण चाललोय. या ठिकाणी जर बघितलो आपण विविध पक्ष्यांचे वगैरे आपल्याला सुंदर असे आवाज ऐकू येत आहेत. जर तुम्ही बघितला तर खालच्या बाजूला सेम टू सेम आपल्याला अमेझॉनच्या जंगलात जो सीन असतोय तो आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी सावधगिरी बाळगून चालणं अतिशय महत्वाचं आहे, नाहीतर थेट आपण या दरीतच. या ठिकाणी माझे मित्र या ठिकाणी आम्हाला भेटलेत. तर आम्ही त्या ट्रेकला आता अजून निम्म्या अंतरावर पण पोहोचलो नाही असं यांनी आता सांगितलंय. या ठिकाणी आता खरं अडचणीची वाट सुरू झाली. तर मित्रांनो, सेम टू सेम रायगड वगैरे ह्या भागात ज्यावेळी आपण पावसाळ्यात जातो त्यावेळी असं फिलिंग येते आपल्याला. तर ह्या ठिकाणी सुद्धा वाट अतिशय बिकट आहे.
मित्रांनो, अतिशय थंड पाणी आहे, पण चाललोय आता वरती. ठिकठिकाणी आपल्याला जायला वाटा पण नाहीत. तर मित्रांनो, अथक परिश्रमानंतर चालून चालून वैताग आल्यानंतर शेवटी आम्हाला धबधब्याचं दर्शन थोडं थोडं व्हायला लागले. माझ्या मागं बघू शकता, त्या ठिकाणी अं, झुडपात धबधबा आहे. आता आपण जवळ येऊन क्लोज मध्ये जरा दाखवू तर अं, अतिशय सुंदर असं या ठिकाणचा नजारा आहे एकंदरीत. या ठिकाणी अं, मला आजच्या या पूर्ण डॉक्युमेंटरीच्या किंवा आपल्या ब्लॉगच्या शूटिंगसाठी प्रथमेश फिरमेनं अतिशय चांगली मदत केली आहे. आता संपूर्ण आपण आता हा धबधबा एक्सप्लोर करू. या ठिकाणी आपण निसर्गाच्या सान्निध्यात वनभोजन देखील करणार आहोत. तर ते वनभोजन करून आपण हा टोटली हा जो आजचा व्लॉग आहे तो एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. चला फायनली आपण धबधब्याजवळ पोहोचलोय.
तर मित्रांनो,
अतिशय जबरदस्त असा सीन आहे. सांगली जिल्ह्यात असं ठिकाण कदाचित दुसरं नसणारच आहे शंभर टक्के. तर अशा ठिकाणावर आपण आज आलेलो आहे आणि या ठिकाणी सगळी मनमुराद असा आंघोळीचा आस्वाद घ्यायला लागल्यात. आणि ह्या ठिकाणी नेमकं कसं पोचायचं वगैरे हे सगळं तुम्हाला विस्तृत मध्ये मी डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. पण तुम्ही देखील यंदाच्या पावसाळ्याच्या सीझनला बाहेर कोणत्याही जिल्ह्यात जाण्यापेक्षा सांगली जिल्ह्यातला हा धबधबा एकदा नक्की बघा. अतिशय सुंदर असं ह्या ठिकाणचं वातावरण आहे.
मित्रांनो, या ठिकाणी धबधब्यात आंघोळ करण्याचा आनंद घेण्यासाठी आता आपण देखील चाललोय. तुम्ही पण या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या आणि या ठिकाणी या धबधब्याचा आनंद घ्या. मित्रांनो, या अशा प्रेक्षणीय स्थळाला भेट देण्यासाठी तुम्हाला सांगलीहून भिवघाट आणि भिवघाटानंतर आपणास गोमेवाडी, हिवतड असा प्रवास करावा लागतो. हिवतडमध्ये असणारा हा धबधबा जवळपास पंचवीस वर्षांनी यावर्षी चालू झाला आहे. तरी या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते. मित्रांनो, हा माझ्या मागे असणारा धबधबा प्रचंड उंचीवरून हा धबधबा कोसळताना आपल्याला दिसतोय. अतिशय या ठिकाणचं पाणी स्वच्छ आणि शुद्ध आपल्याला दिसतंय. आणि या ठिकाणी जर बघितलो आपण तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्यटक येण्याची संख्या वाढली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक संजय कुमार गेहडे. तर आपलं भारतातलं एकमेव मंदिर असणारं शुक्राचार्य मंदिर, त्याच्या बाजूला असणारे एक खाली वस्ती आहे, एक अ, शुकनगर वस्ती आहे आणि त्या शुक वस्तीपासून एक किलोमीटर अंतरावरती हा निसर्गरम्य धबधबा आहे आणि महादेव डोंगर रांगा ज्या आहेत त्यामध्ये असणारा जो शुक्राचार्य मंदिर आहे या ठिकाणी हा डोंगर जर वरून बघितला तर घोड्याच्या नालाकृती भागासारखा दिसतो आणि त्याच्यामध्ये अतिशय जंगली वनस्पती आणि इतर अनेक प्रकारच्या वनस्पती आपल्याला इथं पाहायला मिळतील. आणि पावसाळ्यामध्ये अ, लोणावळा खंडाळा इकडे जाण्यापेक्षा की आपल्या भागातील लोकांना हे जवळच अ, आनंदाचं आणि मनोरंजन असणारे हे ठिकाण आहे. आणि इथं बरेच या ठिकाणी निसर्गप्रेमी या ठिकाणी येऊ लागलेले आहेत आणि खाली स्टॉल पण लावलेला आहे आणि जवळच अ, फॅमिलीसाठी हे सुद्धा खूप छान आहे.